अहिल्यानगर तालुक्यातील नेप्ती येथे समता परिषद व ग्रामस्थांच्या वतीने प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद मोरे गुरुजी, रामदास फुले, विजय करपे, सचिन दरेकर, विलास बेलेकर व अन्य मान्यवरांनी सावता महाराज मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवून मंदिर परिसर स्वच्छ व सुंदर केला. नेप्ती विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त गावातून काढलेल्या प्रभात फेरीतून देशातील महात्मे व महापुरुषांची वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधले. भारत माता की जय घोषणांनी गावाचा परिसर दणाणून काढला. प्रभात फेरीतून विद्यार्थ्यांनी स्वच्छता व प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिला. समीक्षा राऊत, मोनिका चौरे, सानवी होले यांनी झेंड्याभोवती आकर्षक रांगोळी काढली. तसेच फुलांची सजावट करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत व ध्वजगीताचे गायन केले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपसरपंच अनिता चौगुले यांच्या हस्ते तर श्रीराम मंदिरासमोर मंडळाचे अध्यक्ष बबन फुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नेप्ती विद्यालय संस्थेचे उपाध्यक्ष अर्जुन होळकर यांच्या हस्ते तर प्राथमिक शाळेत सरपंच सविता संजय जपकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सावता महाराज मंदिराच्या पटांगणात समता परिषदेचे तालुका अध्यक्ष रामदास फुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजवंदनाचा मान दिल्याबद्दल रामदास फुले यांनी सावता महाराज तरुण मंडळाचे ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी माजी सरपंच संजय आसाराम जपकर, संजय अशोक जपकर, ग्रामपंचायत सदस्य संतोष चौरे, भानुदास फुले, शाहूराजे होले, लक्ष्मण खांडेकर, दत्ता कदम, उपसरपंच जालिंदर शिंदे, पाराजी चौरे, दादू चौगुले, फारुख सय्यद, पोलीस पाटील अरुण होले, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट धर्मा जपकर, बबन फुले, विनायक बेल्लेकर, दत्ता कळमकर, अशोक पवार, मुख्याध्यापक महेश जाधव, शिक्षक, विद्यार्थी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीते, कवायत, झांज पथक आदी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. बालविवाह रोखण्यासाठी ग्रामस्थांनी सामूहिक शपथ घेतली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व खेळाडूंचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये खाऊचे वाटप करण्यात आले.
नगर तालुक्यातील नेप्ती येथील संत सावता महाराज मंदिराच्या पटांगणामध्ये नेप्ती ग्रामस्थ तसेच समता परिषद व संत सावता महाराज माळी तरुण मंडळ या सर्व मंडळांनी मिळून सव्वीस जानेवारी निमित्त मोठा भव्य असा झेंडावंदनाचा कार्यक्रम केला. या कार्यक्रमामध्ये गावचे सरपंच तसेच सर्व नागरिक उपस्थित होते. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात फेरी काढून भारत माता की जय जय घोषणेत गाव दुमदुमला.